नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते बाबळी गुंजाला तो फोटो दाखवते आणि म्हणते, कोण आहे ही पोरगी? गुंजे, मी काय विचारते, ही पोरगी कोण हाय? आता मात्र गुंजा म्हणत असते, आय तू जरा शांत हो ना गं, एवढी का चिडचिड करते, माझं ऐकून तरी घे. तेव्हा आता बाबळी लगेच वहिनी, काका, कबीरचे बाबा सर्वांना तो अल्बम दाखवते आणि म्हणते, कोण आहे ही पोरगी? कोणी काही उत्तर देणार आहे का मला? आता ती लगेच मधुसमोर जाते आणि म्हणते, आय तुम्ही तरी सांगा, इथे लेकीच्या काळजीने माझा जीव वरखाली होतोय, तुमचं तर आईचं काळीज आहे ना, मग सांगा ना ही पोरगी कोण आहे, बोला पटकन. तेवढ्यात आता कबीर लगेच म्हणतो की ती मुलगी माझी बायको आहे. आता मात्र बाबळी धक्क्यानेच कबीरकडे बघू लागते. त्यानंतर इकडे मृण्मयीने स्वतःला रूममध्ये बंद करून घेतलेलं असतं. तिला सारखं सारखं कबीरचं तेच बोलणं आठवत असतं की माझं गुंजावरती प्रेम आहे आणि तो त्या प्रेमाची कबुली देत असतो सर्वांसमोर. आता मात्र मृण्मयी खूपच भडकलेली असते. तेवढ्याच सर्वेश तिथे येतो आणि म्हणतो, मृण्मयी दरवाजा उघड प्लीज, दरवाजा उघड मृण्मयी, असं तिला आवाज देत म्हणत असतो. त्याला लगेच पाठीमागचे ते सर्व काही क्षण आठवतात. मागच्या वेळेस मृण्मयीने असाच दरवाजा बंद करून स्वतःला त्रास करून घेतला होता. तेव्हा आता तो खूप घाबरून जातो. तर इथे मृण्मयी खूपच रागात असते. तिथेच टेबलवरती चाकू असतो. मृण्मयी लगेच तो चाकू हातात घेते आणि तिच्या हाताची नस कापायला जाते. त्यानंतर इथे कबीर बाबळीला सांगू लागतो, गुंजाचं आणि माझं जेव्हा डोंगरवालीला लग्न झालं त्याआधीच इथे माझं मृण्मयीबरोबर लग्न जमलेलं होतं. त्यानंतर आमच्या दोघांचं लग्न झालं. तेव्हा बाबळी म्हणते, म्हणजे तुम्ही माझ्या मुलीला फसवलं, आधी हिच्याशी लग्न केलं आणि मग ह्या मुलीशी लग्न केलं. अच्छा, म्हणूनच गुंजाने मला आणि सत्यादाला त्या लग्नाच्या दिवशी बाहेर काढून दिलं होतं, आतमध्ये जाऊ दिलं नव्हतं. आता बाबळी झालेला सगळा प्रकार तिच्या घरच्यांना सांगू लागते. तेव्हा गुंजा म्हणत असते, आय तू जरा शांत हो ना. आता लगेच मधू त्यांच्याजवळ येते. त्या दोघेही मिठी मारून रडत असतात. मधू गुंजाला हात लावणार तेच बाबळी म्हणते, हात लावायचा नाही हं, माझ्या पोरीला हात लावायचा नाही. तेव्हा गुंजा बोलते, अगं आय त्यांची काय बी चूक नाही हाय यात. तेव्हा लगेच बाबा म्हणतात, हो बाबळीताई तुम्ही शांत व्हा ना जरा, आपण शांततेत बसून बोलूया, आम्हाला हे सगळं आत्ताच कळतंय ना. तेव्हा वहिनी म्हणतात, हो बाबळीताई, आम्हाला जर आधी खरंच माहिती असतं तर आम्ही कबीरला असं वागू दिलं असतं का, त्यामुळे प्लीज जरा शांत व्हा ना. पण मात्र बाबळी काही ऐकायला तयार नसते. ती लगेच कबीरला बोलते, माझ्या मुलीचा संसार मोडलाय ना, म्हणजे त्या पोरीबरोबर संसार करत होता तुम्ही आणि माझ्या पोरीला तसंच घरात ठेवलं. बाबळी लगेच आता त्या अल्बमचा एक फोटो काढते आणि तो फाडून कबीरच्या अंगावरती फेकते. मात्र सर्वजण बाबळीचं हे अवतार रूप बघतच असतात. तेव्हा गुंजा बोलते, आय शांत हो ना जर, चल बरं, आपण इथून जाऊया, चल. तेव्हा बाबळी म्हणते, गुंजा कुठे जाणार आहेस तू? तुझ्या डोक्यावर ना सासरचं घर आहे ना माहेरचं, फक्त छप्पर दिलं या लोकांनी, ते पण 17 ठिकाणी फाटलेलं आहे. एडी का खवळी तू, कुठे जाणार आहे सांग ना. आता बाबळी लगेच कबीरला बोलते, हीच ती मृण्मयी ना? कुठे ती? हिच्याच घरी जेवायला गेलता ना तुम्ही? सुनबाईच्या घरी जेवायला चाललो म्हणे, बोलवा तिला. कुठे ती? मला ना तिच्याशी बोलायचंय, तिला विचारायचंय माझ्या मुलीच्या संसारात जहर का कालवलंय ते. कुठे ती? नाहीतर मला तिच्याकडे घेऊन चला, तिचा जीवच घेते मी, असे आता बाबळी म्हणत असते. त्यानंतर इथे सर्वेश मृण्मयीला म्हणत असतो, मृण्मयी प्लीज दरवाजा उघड, ऐक माझं मृण्मयी. तेवढ्यात लगेच मायाही तिथे येते. आता सर्वेश नोकराला बोलून दरवाजा तोडण्यास सांगतो. आतमध्ये मात्र मृण्मयीने चाकू आता हाताला लावणार तेच सर्वेश आणि माया दरवाजा उघडून आतमध्ये येतात. आता मात्र त्या दोघांनाही धक्काच बसतो, कारण एक क्षणात मृण्मयीने काय केलं असतं सांगता येत नव्हतं. तेव्हा आता सर्वेश लगेच तिच्या हातातील चाकू फेकून देतो आणि मृण्मयीला मिठी मारतो आणि म्हणत असतो, मृण्मयी बाळा काय करतेस तू, असं का वागतेस तू? आता मात्र मृण्मयी लगेच सर्वेशला दूर लोटते आणि म्हणते, बाजूला हो बाबा, हे सगळं तुझ्यामुळे झालंय. मम्मा दरवेळेस जीव तोडून सांगत होती ती गुंजा चांगली नाहीये, विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाहीये, पण तू दरवेळेस त्या गुंजाची बाजू घेतली आणि आम्हाला दोघींनाही गप्प केलंय. एक बाप म्हणून तू काय केलेस माझ्यासाठी, बोल ना बाबा. बाबा, असा एखादा तरी प्रसंग आहे का ज्यावेळेस तुम्ही त्या कबीर आणि गुंजाला बोल लावलेत आणि माझ्या बाजूने उभे राहिलेत? नाही. दरवेळेस तुम्ही मला फक्त एवढंच सांगत आला, तो कबीर किती चांगला आहे, किती समजूतदार आहे आणि फक्त सोन्यासारखा आहे, फक्त एवढंच सांगत आला तुम्ही. तेव्हा आता माया लगेच बोलते, बघ सर्वेश बघ, मृण्मयीच्या मनातून उतरलायस तू, तुझी काय इमेज झाली तिच्या मनात. तू तर म्हणायचा तुला काहीच कळत नाही माया, सगळं काही मला कळतं, तू फक्त आकार तांडव करते, पण सर्वेश बाप म्हणून चुकलायस तू आज. तेव्हा आता लगेच सर्वेश मायाला म्हणतो, बास बास झालं मृण्मयी, सगळी चूक माझीच आहे, माझ्यामुळेच तुला कबीरबरोबर लग्न करावं लागलं आणि त्यानंतरही मी परिस्थिती सावरू शकलो नाही. खरंच ना माझाच गैरसमज झाला. मला वाटत होतं मायाने तुझ्या मनात संशयाचं भूत भरवलंय, त्यामुळे तुझ्या बोलण्यात तथ्य आहे हे मी कधीही जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. खरंच मी तुझा गुन्हेगार आहे, त्याची शिक्षा तू स्वतःला का देते मृण्मयी? तुला काही झालं तर त्यानंतर माझं काय होईल याचा विचार तरी केलाय का? सॉरी, खरंच मृण्मयी सॉरी. पण हो, मी तुला आता शब्द देतोय, इथून पुढे मी सदैव तुझ्या पाठीशी उभी राहील. यापुढे आता कोणीही मध्ये येऊ दे, त्याला सोडणार नाही मी, असा आता सर्वेशने मृण्मयीला शब्द दिलेला असतो. त्यानंतर इथे बाबळीही म्हणत असते, काही होऊ दे, पण मी सदैव माझ्या मुलीच्या पाठीशी उभी राहणार आहे. जसं माझ्या आयुष्यात झालं ना तसं मी तिच्या आयुष्यात होऊ देणार नाही. गुंजा लगेच बाबळीला बोलते, आय चल बरं तू आतमध्ये चल. आता ती बाबळीला आतमध्ये घेऊन जात असतानाच कबीर बोलतो, थांब गुंजा. असे म्हणून आता कबीर लगेच बाबळीसमोर हात जोडतो आणि खाली बसून म्हणत असतो, खरंच चुकलो मी. मी तुम्हाला वचन दिलं होतं तुमच्या मुलीची काळजी घेईन, सदैव तिच्या पाठीशी राहीन, पण मी तुमचं वचन निभावण्यात चुकलोय. हो, मी तुम्हाला शब्द देतो, आजपासून तुमची मुलगी या घरात सून म्हणूनच मिरवेल आणि मी तिला बायकोच्या हक्काने या घरात आता जागा देणार आहे. त्यामुळे तिला सासर नाही असं तुम्ही म्हणूच शकत नाही. आता बाबळी मात्र कबीरकडे बघू लागते. तेव्हा लगेच गुंजा बोलते, नाही साहेबा, असं होऊ शकत नाही. तेव्हा लगेच कबीर बोलतो, काय झालंय गुंजा तुला? अगं तुझा हक्क आहे तो, या घरची सून आहेस तू. तेव्हा गुंजा लगेच बोलते, प्रेमात हक्क असं काहीही नसतं साहेबा, फक्त प्रेमात त्याग असतो आणि आपल्या ज्या वाटेला आलंय ना ते आपण घ्यायचं आणि सरळ चालत राहायचं. हे असं हक्क वगैरे मला नको आहे. आणि हो, तुमचंही माझ्यावरती प्रेम आहे ना, मग प्लीज मला जे करायचं आहे ते करू द्या. सगळ्यांनाच आपलं प्रेम मिळतंय असं नसतं साहेबा. काहींचं प्रेम मनातच खुपत असतं, कधीही ओठावरती येत नाही, ते मनातच असतं. त्यामुळे प्लीज तुमचं जर माझ्यावरती खरंच प्रेम असेल तर माझं ऐका. आता लगेच बाबळी गुंजाकडे बघू लागते. मग गुंजा लगेच बाबळीला मिठी मारते आणि रडू लागते. आता मात्र कबीरही काही न बोलता शांतपणे त्या दोघींकडे बघत असतो. त्यानंतर इकडे मृण्मयी सर्वेशला म्हणत असती, बाबा खरंच तुला माझ्यासाठी काहीतरी करायचं आहे ना, मग त्या गुंजाला त्या घराबाहेर काढ. माझ्या संसारावर त्या गुंजाची सावलीही नकोय मला. तेव्हा आता लगेच सर्वेश मामा बोलतो, अगं पण ती गुंजा तर स्वतःहूनच घर सोडून जाणार आहे ना, मग कशाला तिला घराबाहेर काढायचं? तेव्हा मृण्मयी बोलते, ती गुंजा लाख घर सोडून जाईल, पण हा कबीर तिला जाऊ देणार आहे का? आधीही 10 वेळा तिने घर सोडण्याचा प्रयत्न केला, पण तरीही हा कबीर काही ना काही कारण काढून तिला घरात घेऊन येतो. तेव्हा आता लगेच माया बोलते, मृण्मयी एवढं सगळं झाल्यानंतरही तुला त्या घरात जायचं आहे पुन्हा? तू ऐकलं नाही का तो कबीर काय म्हणाला? तुझ्यावरती त्याचं प्रेम नाही आहे, त्या गुंजावरती त्याचं प्रेम आहे. तेव्हा मृण्मयी बोलते, पण मी काय असं सोडणार नाही आहे त्याला एवढा सहजासहजी. म्हणजे मी त्याला सोडून देऊ आणि तो गुंजावर प्रेम करायला मोकळा? गुंजावर प्रेम करण्याचं एवढं मोठं दान मी त्याला देणार नाही आहे. बघ, सोडणार नाही, कारण लहानपणापासून मी त्याच्यावरती प्रेम करत आले. माझा एवढा वेळ मी वाया घातला आहे त्याच्या प्रेमासाठी. एक एक क्षणासाठी मी खूप तरसले, त्याने खूप तडफडलं होय मला, पण मी आता त्याला सोडणार नाही. तेव्हा सर्वेश म्हणतो, ठीक आहे मृण्मयी, च्या 2 तासात गुंजा त्या घरात राहणार नाही आणि यापुढे कधीही त्या घरात ती येणार नाही, हा माझा शब्द आहे.
इथून मागे फक्त प्रेमळ बापच माझ्या सर्वांनी पाहिलाय, पण आपल्या लेकीसाठी हा बाप काय करू शकतो आता हे सगळे बघतील, असे म्हणून आता सर्वेश लगेच सोमनाथला कॉल करतो आणि गुंजाला पकडण्याची सुपारी देतो. तर मात्र माया खूपच खुश झालेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता गुंजा आणि बाबळी घरातून बाहेर निघालेले असतात. तेव्हा कबीर म्हणत असतो, गुंजा थांब, तू कुठेही जाणार नाहीये. तेव्हा गुंजा म्हणत असते, नाही साहेबा, आता मी इथे थांबणार नाही. तेव्हा बाबळी काही बोलणार तेच गुंजा बोलते, आय तुला माझी शपथ आहे, तू पण लगेचच्या लगेच या घरातून बाहेर पडायचं, नाहीतर माझं मरलेलं तोंड पाशील. आता मात्र बाबळीही काहीही बोलत नाही. गुंजा आता गाठोडं घेऊन घरातून बाहेर निघलेली असते. तेवढ्यात दोन गुंड पळत येतात आणि कबीरवरती बंदूक धरतात. सर्वांना बाजूला व्हायला सांगतात आणि गुंजाला पकडून ते घेऊन जातात. आता मात्र सर्वजण खूपच घाबरून जातात. तेव्हा बाबळी लगेच पळतच त्या रिक्षेमागे जाते, पण लगेच सर्वेश तिला तिकडून गाडीतून बघतो. आता मात्र बाबळीला बघताच सर्वेशसमोर भयानक मोठी सत्य आलेली असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.